तर नमस्कार मंडळी, मी मुगली, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती. तर मंडळी, बोटी सगळ्या बंद झाल्या, नेटच्या बोटी बंद झाल्या, फिशिंगच्या बोटी बंद झाल्या, काहीच मावरा नाही मार्केटला. आज सकाळ सकाळच आलोय चिंबोऱ्यांना, झिल्यांना आलोय. झिल्यांना बघूया किती चिंबोरी, काय मोठे काय भेटतात ते तुम्हाला सगळं दाखवेन. चला, आजचा न्यू व्लॉग शेवटपर्यंत बघा.
तर मंडळी, पहिला झिल्ला उठवते, बघूया काय मिळते.
कोलबी आहे ना?
बारीक कोलबी आहे एक. मोठं आहे कोलबी. गाडे कोलंबी उठवते. कसली आयलीन बघ, खतरनाक. दोन आयली डायरेक्ट.
त्याला दोन आयलं.
डायरेक्ट दोन आयली बघ. त्याला बोलतात मोठ्या. मधीन बोट टाकला तर करेल कोट्या.
वर तू वर.
आईला बघ, मोठा एकदम. ए, कोलबी, कोलबी, कोलबी. तिसरे झिल्ल्यान डबल कोलबी. गाडे कोलंबी बघा, एक नंबर. यो आहे आपला चौथा झिल्ला, बघूया यान काय येतंय.
मोठे आहे काय?
घे बस. नुसतं मोठेच मोठे येतात. पात्र एक बारीक आहे.
कुठं वाहता?
आणि एक मोठी आहे.
आज पक्काच मोठे आहे रे.
मोठ्या. बघूया जिल्हा उठूया आता. यो पाचवा सहावा जिल्हा आहे. आया, ये घे बघ. कसला मिळलाय बघ. येऊ बघ कसला आहे मोठा. आया, ये खतरनाक. येऊ बघ कसला साईज आहे बघ. सगळ्यात मोठी आजची साईज मोठ्याची. आजची सगळ्यात मोठी साईज आहे मोठ्याची. एक नंबर.
कुर्ली साईज आहे.
एक नंबर साईजचा मिळलाय मोठ्या. मंडळी बघा, आजचा सगळ्यात मोठा मोठ्या, सगळ्यात मोठी साईज आहे आजची बघा. आणि मादी आहे, कुर्ली आहे, कुर्ली, कुर्ली मोठी आहे. मंडळी बघा की आज मोठे किती जमलं बघा. पक्का आयलं ना आज मोठे. मस्त झिल्ल्यानं आलेलो आणि पक्क मोठे जमलं नाही बघा. ढोला भरला आजचा.
वतून दाखव.
चला, काम 25. वतून दाखवतो तुम्हाला.
वता. घे, मार पलटी.
पक्की मिळली मस्त. आजचा काम 25 झालाय बघा. सगळ्यात मोठा आजचा मोठ्या. या. कडा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मोठे खावाला.